नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना प्रथमतः स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची व दिलासादायक अशी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, बांगलादेशने भारतीय कांदा आयातीसाठी अखेर परवानगी ही दिलेली आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया भारतामधून बांगलादेशला किती कांदा हा निर्यात होणार आहे. गेल्या 3.5 महिन्यांपासून भारतातून ठप्प झालेल्या कांदा निर्यातीला थोड्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. बांगलादेश सरकारने तेथील आयातदारांना भारतीय कांद्याच्या आयातीसाठी आयात परवाना देण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र पहिल्या टप्प्यात केवळ 200 मेट्रिक टन कांद्याच्या आयातीस परवानगी देण्यात आल्याचे वृत्त आहे. भारतीय कांदा उत्पादनाची क्षमता बघता किमान 5 लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात होणे आवश्यक असल्याचे मत कांदा निर्यातदार व शेतकरी संघटना यांनी व्यक्त केलेले आहे. ही बाब काही प्रमाणात दिलासादायक असली तरी उत्पादक शेतकऱ्यांनी हरळून जाण्याचे कारण नाही. जोपर्यंत केंद्र सरकार भारतीय निर्यातदारांना प्रोत्साहन देत नाही तोपर्यंत कांद्याच्या भावात सुधारणा होण्याची शक्यता कमी असल्याचे जाणकारांनी सांगितलेले आहे. बांगलादेश सरकारने 13 डिसेंबर 2025पर्यंत कांद्यावरील आयात बंदी हटवल्यामुळे भारतीय कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. गेल्या काही अनेक दिवसांपासून कांद्याच्या बाजारभावात चढ उतार होत असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली होती. अखेर या बांगलादेशातील कांदा आयात बंदी हटवल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आज आणि उद्या दोन दिवसात 200 टनापर्यंत कांदा बांगलादेशात पाठवण्यासाठी परवानगी देण्यात आली असून त्यानंतर मोठ्या प्रमाणात कांदा पाठवण्यासाठी परवानगी दिली जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातमी पाहिल्याप्रमाणे बांगलादेशमध्ये 200 मेट्रिक टन कांदा सध्या तरी निर्यात होणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा हा बांगलादेशला निर्यात होईल अशी माहिती मिळत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.